So guys, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे चांगले असाल. तर गाईज, आजचा जो डे आहे आपला तो खूप एक्सायटेड आहे. तर मी खूप दिवसानंतर व्लॉग शूट करतो आहे परत ऑफिस. सो आजचा जो दिवस आहे तो खूप एक्सायटेड आहे. आज फर्स्ट टाईम आपण कॉलेजच्या पोरांसोबत फिरायला चाललो आहे. तर आम्ही चाललो आहे अंकाईला, जे की आपल्या नगर सुलजा प असं जस्ट तिकडून दहा एक किलोमीटरमध्ये आहे. सो तिथं जायचं आहे आणि खूप भारी व्ह्यू आहे. तर आता मी इथं बॅग वगैरे भरून घेतो. सो आता बॅगेमध्ये मी अगोदर स्वेटर वगैरे टाकलं आहे. तो काही इथं जे आपलं स्टफ आहे, एक गोरिला ट्रायपॉड आणि ब्लॉगिंग स्टिक, एअरपॉड्स जे जे की आपल्याला वरती चढायला लागतील गाणं ऐकायला. तर चार्जर पण घेतलं आहे आणि आपला सॅमसंगचा मोबाईल. सो आता लवकर पॅक पॅक करून घेऊ आपण. तुम्ही शुद्ध पाहू शकता इकडं कसा मोबाईल पाहू राहिला. आई येऊ जाऊन पाय पडून पाय
इकडे इकडे जाऊ नको बरं का.
नाही बाबा
इकडे इकडे जाऊ नको हं दादा.
नाही नाही
काळजी घे.
मम्मी नाही नाही आकी पाय पडून.
मस्त जा व्यवस्थित फोटो बिटो काढा आम्हाला पण सेंड करा.
हा हा हा. सो गाईज, आता निघू इथून आपण. बाकी आपल्या फ्रेंडला घेऊन आलो आपण आणि दोन तीन फ्रेंड ते राजापूरलाच आहे. सो चला आता आपणच राहिलो फक्त, तर निघूया इथून. सो गाईज, आता आम्ही राजापूरला आलोय. बाकी आता इकडं सगळे फ्रेंड वगैरे सगळे भेटले. तर आता इकडून निघायचा विषय चालू आहे. तर आता दोन गाड्या आपल्याकडं, तर निघू इकडून. सो गाईज, आता इकडून निघाले प्रसाद आणि दिनेश एका गाडीवरती आहे आणि आम्ही तिघं एका गाडीवरती, साहिल आणि धनंजय. सो चला आता भेटू आणखी. तर मी तुम्हाला थोडे सिनेमॅटिक शॉट दाखवतो, तर बघा तुम्ही. फॉर्च्युनर. तो गाईज, आता इकडं गाडीमध्ये पेट्रोल टाकून घेऊ राहिलो आपण. हिच्यात टाक वेळ टाकलं की हिच्यात पेट्रोल टाकलं की हिच्यात वीसचं टाकलं.
मग विषय स्टार्ट नाही होत का?
नाही, ते कार्बन येतील मध्ये.
सो गाईज, आता इकडं आपल्या आपण आणखीच्या रस्त्याला लागलोय. बाकी आता इकडं रस्त्यात खड्डे का खड्ड्यात रस्ते तेच कळणार आहोत. तर आता प्रसाद ते पुढे गेले, त्याच्यामुळे रस्ता पण खूप अवघड आहे. तर चला निघू.
गाईज, आता इकडं गाडीला हवा मारून घेऊ आपण.
पदाची
दाची.
काल हवा चांगली नव्हती.
हे येतोय काय कुठे चालू आहे?
ए घुसत नाही रे.
काल हवा चांगली नव्हती.
हे घुसा ना, घुसला आता, राहू दे.
मी मला फुटला असेल टायर मध्ये.
सो गाईज, इकडं समोर अंकाईचा डोंगर आहे. तुम्हाला व्लॉग मध्ये दिसत नसेल, थोडं झूम करतो. हे बघा, इकडं हा डोंगर आहे. तर पाऊस वगैरे पण झाला इकडं. पाऊस जर लागला तर अवघड काम होते. चला बघू आता काय सिच्युएशन होते. तर ऑलमोस्ट आता जवळ आलोय. गाईज, आता आम्ही ऑलमोस्ट क्लोज आलोय. तर आता इकडं पोरांनी डोंगर बघितला बघितलं पोरं घाबरून गेले. सो गाईज, तुम्हाला व्हिडिओ मध्ये ना एकदम छोटं वाटत असेल बरं का, पण रिअलिटी मध्ये ना इतकं मोठं आहे ना इथं. तर अं, मी तुम्हाला सांगतो, इकडची जी आहे ही आणखी आणि या साईडची जी आहे ही पोरं नाही ऐकणार राडा. आता इकडे गाड्या वगैरे पार्क केल्या आहे, बाकी इकडं सगळं रेडी आहे. आता इकडं नाश्ता करून घेऊ. तर आता पावडे वगैरे घेतोय. सो गाईज, आता आम्ही इकडं चढायला लागलोय. तर आता एक सेकंड, प्रसाद आणि प्रसाद, साहिल आणि दिनेश पुढे गेले. आता आम्ही दोघं चाललोय मागून. सो चला जाऊया. की गाईज, तुम्ही बघू शकता इकडून आपल्याला चढायचं किती आहे, खूप वरती जायचं आहे. ऑलमोस्ट तीन चार किलोमीटर आहे. तर खूप जाम होणार आहे. चला. सो गाईज, आता इथून आम्ही ऑलमोस्ट भरपूर भरपूर नाही म्हणजे थोडं चालू आहे वरती. सो आता इथं एक गुफा लागली आम्हाला. तर इकडं प्रसाद गेले सगळे. हे काय करते?
सो इकडं आपल्याला इकडचं केव एक्सप्लोर करायचे आहे. सो गाईज, इकडे सगळ्या केव आपल्याला बंद भेटलाय. तर मग आता केवचा विषय सोडून दिलाय, आता वरचा विषय आहे आपला. तर ज्याच्यावरती फोकस करायचं तिकडे फोकस करू. तिथे एक केव आपल्याला ओपन भेटली आहे. तर इथं देवीचं मंदिर आहे. सो दर्शन घेऊ. गाईज, केव मध्ये घुसलो आपण. टॉर्च बंद केलो काही दिसत नाही. इकडला व्ह्यू बघू शकता तुम्ही, किती भारी आहे.
यार पॅराशूट आणायला पाहिजे आता.
<laughs> काय पॅराग्लायडिंग करतो काय? हे जर पडलं ना बघ काट्यांमध्ये तर सापडायचं नाही आपण. आता पायऱ्यांचा रस्ता इथं संपलाय. आता इथं लागलाय खडखडीचा रस्ता, म्हणजे दगड आहे सगळे खाली. तर पूर्ण सगळा दगड दगड आहे रस्ते. आता पायऱ्या लागतात नाही काय माहिती वरती, तर बघूया. चला वरती लास्ट राहील. ती आमच्या समोर टंकई आहे, इकडं आणखी आहे. इकडचा व्ह्यू बघू शकता तुम्ही. ज्याचा व्ह्यू काढायला आम्ही ड्रोन नाही आणला. हो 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 ओ भाई गजब गजब भाई गजब, अरे बाप गजब, ओ हो अरे बाप. ओए भाई काय दिसतोय राहुल?
गाणं असं टाकायचं ना उद्या.
ओए सिक्स पॅक बघ काय दिसतंय. ओय अरे बाप अरे बाप.
समझ रहे हो? समझ रहे हो आप?
कू हा भाई दिनेश भाई काय दिसतो राव?
फोन घे, फोन घे, जोरात आरडायचं मला. ए माझ्या म्हणा नाही तर तुम्हाला
हे बोला रे महादेव.
हर हर
हो बाप, प्रसाद तर पूर्णवाला आलाय.
आंघोळ झाली प्रसाद तुझी.
ए मी तर बघ ना यार जॉकेट घालून आलोय.
शर्ट आणलेले का? तो घालेला होता पहिल्या टायमाला, पुरा हे झालता काळा.
डायरेक्ट टॉपला आलोय आम्ही.
ए फोटो काढ रे.
खूप भयानक
आपले पुढे येईल.
टॉप ऑलमोस्ट आलोच नाही यार टॉपला.
माकडे.
रोशन एक फोटो काढ ना.
फोटो
हा एक काढ, एक एकच काढ.
दादा बोल. गाईज आलोय टॉपला आपण.
जवळ जा ना.
गाईज इकडं बघू शकता तुम्ही, इकडं ट्रॅक्टर आणलाय मधी यांनी. एवढा वरती ट्रॅक्टर कसं काय आणला असेल रे? एवढं वरती ट्रॅक्टर कसं
अरे खोलून आणेल तू.
खोलून आणेल, खोलून डायरेक्ट वर येऊन फिट.
हे फसलाय रे तिथं.
ए, इकडून इकडे ना, इथून परफेक्ट दिसतंय.
ए फोर एक्स वर का तू डायरेक्ट चारी चांगले चाके बिंगात.
इथून झूम कर ना.
फोर बाय फोर रे, फोर बाय फोर.
दिसत नाही ना कुठं, थोडं झूम कर कर ना.
नाही नाही फोर एक्स चारी चाके बिंगात त्याची.
हा ना मग फोर बाय फोरच ना.
चारी का देतील त्याला.
चला Not interest.
या बाय पुढचं टायर बघत बिंगू राहील.
चला.
आता आम्ही इकडं टॉपला आलोय एकदम वरती. सो इथं बॅग वगैरे काढून ठेवू. दर्शनाला जायचं आपल्याला मधी. हे मी पण येऊ का?
ए झाडे थांब तिथं. ए झाडे, ए प्रसाद, प्रसाद, ए डबरे, अरे एकच मिनिट थांब रे, तुला सांगायचंय. असं करून दाखव आता.
हे आम्ही इकडं थोडं पुढं आलोय मंदिराच्या पुढं. बाकी इकडं आम्हाला कुंड लागलं, इथून बघू शकतात. आणि आता आम्हाला जेवण वगैरे करायचे आहे. नाश्ता केला होता आम्ही घरून, जेवण केले नव्हते त्याच्यामुळं नाश्ता केला होता फक्त खाली. तर आता इकडं जेवण करायचे आहे. तर एकदा इकडं प्लेस बघू. आणि इकडं दावन मलिक बाबाचं मंदिर आहे ना. ए का रे, दावन मलिक बाबाचं मंदिर आहे ना इकडं, हे समोर. हा गाईज आम्ही इकडं वरती आलोय.
ए समोर.
बाकी इकडं जे समोर आहे ना हे मनमाडे बरं का, दिसत नाही तुम्हाला, दिसत नसेल तुम्हाला, पण इथं मनमाडे.
अरे का
ओम नमो पार्वती पते हर हर महादेव.
अरे तो हर हर म्हणायचं फक्त.
आम्ही जस्ट तिकडे होतो आणि इकडं आलो, जेवण करू बोललो. इकडं थोडा व्ह्यू चांगला आहे. इकडं बघितलं, आई शपथ व्ह्यू तर बघा, बापरे.
चांगलं सिनेमॅटिक आहे रे.
ए दिने व्हिडिओ काढीत रे.
तो गाईज इकडं आता आपण जेवण करून घेऊ. तर इकडं मी आणली शेवभाजी आणि प्रसाद आणली. काहीच हे काय कांदा टोमॅटो
टोमॅटो.
टोमॅटो
ची चटणी. गाईज इकडं कांदा पण आणला आपण, आता कांदा फोडून घेऊ.
मित्रांनो अशा मध्ये असं जेवण करणं, मध्ये कांदा असणं, अशी भाजी असणं, जीवनात काय नसतंय.
पाणी चाललं बाबा नाही
अरे कुठले गप्पे ते?
त्याच्या पुढच्या याच्यात याच्यात हा घ्या घ्या घ्या.
आम्हाला पूर्ण वल्ल करून टाकलं डायरेक्ट यांनी. गाईज, आम्ही आता याच्यामध्ये जाणार आहे. तर हे जे आहे ना, हे दावण मलिक बाबाचं मंदिर आहे. हो माय गॉड, हे काय राहू इथं. हे गाईज, तुम्हाला एवढा भारी व्ह्यू दाखवू राहिलो मी आणि तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब पण करीना, पटत नाही बरं का आपल्याला. धनंजय मारुडी.
इकडे पाणी नाही राहत का रे?
ए दिनेश, या बाय तुला मी सांगतो, तू जर याच्यात उडी जर मारली ना, परत बाहेर निघाला डायरेक्ट गौरव निघशील. ए, ए, ते करत चाललं, उडी मारायची वरतून. काय प्रकार राहू इकडं.
ए, असं नाही, असं शूट कर, शूट कर असा येताना.
अरे बा,
अरे इथं असं कर.
ए ट्रेन उभी पाय.
हे शाहरुख खान वाले मार.
तुम्ही बघू शकता यांची मस्ती. हा जो माणूस आहे ना, हा हा कधी पण फोटोशूटच्या मध्ये ना काही पण येड्यावानी करतो. आमच्या रोशन बैरागी ते आपलं काही बरं बा, यांची मस्ती बघा आता. इथं आता क्रिकेट झालं रोशन भाऊ, तुम्ही बघू शकता.
पडेल तिकडून.
तुम्ही पाहिलं का असं कधी येऊ?
ए, जाशील खाली तसाच. आता इकडून आपण रिटर्न निघालोय. बाकी आता फोटोशूट वगैरे सगळं झालंय, व्हिडिओ वगैरे सगळं झालंय. आपल्या इंस्टाग्रामवरती येणार आहे, इंस्टाग्रामची खाली लिंक देऊ राहिलो, लिंकवरती क्लिक करून तुम्ही आपले पोस्ट वगैरे सगळे बघू शकता. तर काही आता निघू इकडून खाली.
अये
गाईज, इकडं पाऊस पण सुरू झालाय, आपण खाली आलोय आणि पाऊस चालू झालाय. तर दिनेशला लय घाई झाली घरी जायची. माकड माकड.
रोश हळू आपटलं मी गाणं उचलून मग. इकडे काडा कुडा नाही होत लायला.
तर आता आपले आलोय, बाकी आता आपली नाणी ड्रॉप करून निघालो आता. बाकी आता निघालो, आता धनंजयला ड्रॉप करून जाऊ आपण. इकडे धनंजयला ड्रॉप केलंय आपण. बाकी आता डबा वगैरे घेऊन राहिला. बाकी आता पूर्ण वल्ल होऊन गेलोय टोटल, एकदम पाऊस लागून गेला आपल्याला अचानक, तर पूर्ण वल्ल होऊन गेलो. तर चला आता थोडं जवळ राहिलं आपलं घर, चला जाऊ. गाईज आता घरी आलो होतो, बाकी आता दुकानवरती आलो होतो. तर आता चाललोय घरी. आता आपली इको घेऊन चाललोय घरी. अं, काका घेऊन आले होते गावामध्ये. तर चला आता जाऊया घरी.